नमस्कार. आम्ही टाकलेल्या गोष्टी जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आपण एक नवीन गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचे नाव आहे किल्ल्याचा थरार. सुप्रसिद्ध अलौकिक शक्तीचे संशोधक विजय सिंग यांचे त्यांच्याच राहत्या घरी रहस्यमयरित्या निधन. सकाळी उठल्या उठल्या ही बातमी कानावर आली. हे तेच संशोधक आहेत जे ठिकठिकाणी जिकडे काही अमानवी शक्तींचे वास्तव आहे अशा ठिकाणी जाऊन तिकडेच रहस्य उलगडतात. पण अशाच व्यक्तीचा अशा रहस्यमयरित्या निधन हे मनाला न पटणारे होते. थोडं इंटरनेटवर शोधाशोध केल्यानंतर समजलं की त्यांच्या जीवनातला शेवटचा प्रवास हा भानगडमधला होता. मी सुद्धा अशा हॉन्टेड गोष्टींची आवड असलेला आणि मला सुद्धा नेहमीच अशा अमानवीय शक्तींबद्दल कुतूहल असायचं. असं काय होतं ह्या भानगडमध्ये? भानगडबद्दल थोडक्यात सांगायचं तर राजस्थानमधल्या अलवेर जिल्ह्यातील स्थित असा हा पुरातत्व किल्ला. या किल्ल्याबद्दल खूप आख्यायिका आहेत. त्यांपैकी एक अशी, खूप वर्षापूर्वी राणी रत्नावती त्या किल्ल्यामध्ये राहायची. तिची सुंदरता तर पूर्ण राजस्थानमध्ये चर्चित होती. त्याच राज्यामध्ये सिंधू सेवडा नावाचा मांत्रिकसुद्धा राहायचा आणि तो काळ्या जादूमध्ये खूप पारंगत होता. राणीला बघितल्या बघितल्या तो तिच्या प्रेमात पडला. पण त्याला माहीत होतं की राणीच्या पुढे त्याचं काही चालणार नाही. मग त्याने राणीला वशमध्ये करायचं ठरवलं. एक दिवशी राणीची दासी राणीसाठी तेल आणायला बाजारात गेली. ही संधी साधून त्या मांत्रिकाने तेलात वशीकरण मंत्र करून ते तेल राणीजवळ पोहोचवले. पण वेळीच राणीने हे ओळखलं आणि तिने ते तेल एका मोठ्या दगडावर ओतून टाकलं. त्याच्या मंत्राचा प्रभाव इतका जास्त होता की त्याच्या मंत्राच्या प्रभावाने ते दगड मांत्रिकाच्याच दिशेने झेपावू लागले. मांत्रिकाला त्याचे मरण निश्चित वाटले. तेव्हा मरायच्या आधी त्याने पूर्ण भानगडवासीयांना श्राप दिले की भानगड पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. तिकडे जो कोणी येईल त्याचा मृत्यू होईल आणि इकडून पिढ्यानपिढ्या भानगड पूर्णपणे ओसाड बनून राहील. त्याची आत्मा या किल्ल्यावर भटकत राहील. हा श्राप देऊन मांत्रिकाचा दगडाखाली येऊन मृत्यू झाला. त्यानंतर काही दिवसांनी भानगड आणि अजबगड यांचे मोठे युद्ध झाले आणि या युद्धामध्ये भानगडचा पराभव झाला आणि सर्व भानगडवासी मारले गेले. राणी रत्नावतीसुद्धा स्वतःला वाचवू शकली नाही आणि त्या दिवसापासून भानगडमध्ये आवाज ऐकू येतात, ते पण आत्म्यांचे. मी ठरवले, आजपर्यंत ज्या गोष्टी ऐकत आलोय आता स्वतः जाऊन बघूया. जाताना कोणाला तरी सोबत घेऊ वाटलं, पण एकटं जाऊन सुखरूप एकटं बाहेर येण्यात मज्जा आहे. आयुष्यामध्ये काहीतरी साहसी करायच्या इच्छेमुळे मग ठरवलं, ह्या किल्ल्याच्या मागे जी गोष्ट कितपत खऱ्या आहेत हे उलगडून बघायचं. दिवस ठरला.
सोबत गरजेच्या वस्तू घेऊन राजस्थानला जायला निघालो. सकाळची ट्रेन पकडली. तब्बल 24 तासांच्या प्रवासानंतर राजस्थानमध्ये पोहोचलो. राजस्थान म्हणजे अगदी नावाप्रमाणेच राजांचं स्थान. तिकडचे किल्ले, राजवाडे, त्यांचं राहणीमान, संस्कृती एकदम मन मोहून टाकणारं. ते सर्व पाहून मी तरी काही दिवस तिकडेच थांबायचे ठरवले. भानगडच्या जवळपास गावामध्ये एका हॉटेलमध्ये राहणं पसंत केलं. दुपारी थोडा आराम करून प्रवासाचा शीण घालायचा प्रयत्न केला. एवढ्या प्रवासाची मुळात सवय नव्हती, पण असो, इथपर्यंत पोहोचलो यातच समाधान होतं. शेवटी तो क्षण आला. सर्व तयारी करून भानगडला जायला निघालो. सोबत कॅमेरा, थोडं खायचं सामान, पाण्याची बॉटल घेऊन भानगडला पोहोचलो. टुरिस्टची गर्दी जास्त होती. असणारच म्हणा, त्यांनासुद्धा तीच उत्सुकता आहे जी मला खूप वर्षापासून होती. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेलो. बाजूलाच तिकीट खिडकी होती. तिकडून आतमध्ये अर्ध्या किलोमीटरवर तो किल्ला होता. त्याच्या आधी जुन्या काळातील बाजारपेठ लागते, पूर्णपणे मोडकळीस आलेली अशी ती बाजारपेठ. तिकडून आतमध्ये गेल्यावर किल्ल्याचा प्रमुख द्वार, उजव्या बाजूला एक मंदिर आणि तिकडून पुढे गेल्यावर भानगड. मंदिरात डोकं टेकवून किल्ल्यावर जायला निघालो. लोकांची गर्दीच खूप होती. किल्ला तसा पडकाच होता, फक्त त्याचे अवशेष शिल्लक राहिलेले. किल्ल्यावरून वरती गेलो. काही ठिकाणी छोट्या खोल्या होत्या, तर काही ठिकाणी पायऱ्या. दरमजल करत किल्ल्याच्या सर्वात वरच्या टोकाला गेलो. आजूबाजूला नजर फिरवली आणि मनात विचार आला की एवढ्या बलाढ्य जागेत हा किल्ला आहे, इकडे काही अमानवीय गोष्ट असण्याचा प्रश्नच येत नाही. तिकडच्या लोकांची गर्दी आणि तो किल्ला प्रत्यक्षात बघून माझी थोडी निराशा झाली. काहीतरी हॉन्टेड बघायच्या इच्छेने आलेलो, पण तिकडे काही असेल याची काहीच लक्षणं दिसत नव्हती. पण मी वाट बघत होतो संध्याकाळची. किल्ल्याची बऱ्यापैकी छायाचित्रे कॅमेरामध्ये बंदिस्त केली आणि तिकडेच थोडा आराम केला. संध्याकाळनंतर तिकडे प्रवेश निषिद्ध आहे हे ज्ञात होतं, म्हणून किल्ल्याच्या बाजूच्या दिशेने आत जाण्याचा बेत आखला. जशी संध्याकाळ झाली तसे सर्व लोक आपापल्या घरी जाऊ लागले. मी सुद्धा परतीला लागलो. बाहेर येऊन रात्र होण्याची वाट बघितली. किल्ल्याचे पहारेकरी तर मला मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊ देत नव्हते. यासाठी मी बाजूने रस्ता शोधून काढलेला. रात्र झाली तसा मी किल्ल्याच्या बाजूच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला. बाजूचा कंपाऊंड जरा उंचीवर होता, पण माझ्यासारख्या ट्रेकर्ससाठी इतकं पण ठीक नव्हतं. माझा अनुभव वापरून मी आतमध्ये शिरलोच. मगाशी दिवसा जसा किल्ला होता तेच आता तो किल्ला पूर्णपणे विरुद्ध होता. काही क्षणासाठी माझा माझ्या स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेनासा झाला.
आता तो किल्ला पूर्णपणे सामसूम अंधारात गुडूप झालेला भासत होता. वर्षानुवर्षं बंद असलेल्या काळाच्या पोटात सामावून गेलेल्या एखाद्या जुन्या वाड्यासारखा तो किल्ला भासत होता. मी पण हे दृश्य पाहून पुरता गांगरून गेलो. पण जे काम करण्यासाठी इकडे आलेलो ते काम करून जायचं असं मनाशी पक्कं केलेलं. मी किल्ल्याच्या दिशेने जायला निघालो. बाजूच्या दिशेने आलेला म्हणून सुरुवातीला बाजारपेठ मागेच निघून गेलेली. सगळीकडे अंधार होता. फक्त किल्ल्याच्या जवळ लाईट होती. त्या प्रकाशामध्ये फक्त किल्लाच दिसून येत होता. बाकी रस्त्यावर पूर्ण अंधार होता. म्हणून मोबाईलची टॉर्च लावून रस्ता शोधत जाऊ लागलो. सगळीकडे स्मशान शांतता. माझ्या बुटां लांबून कुठूनतरी कुत्र्यांच्या विव्हळण्याचा जीवघेण्या आवाजाव्यतिरिक्त अजून कसलाच आवाज नव्हता. तसाच चालत राहिलो. आता माझ्या चालण्याच्या आवाजाव्यतिरिक्त अजून कोणाच्यातरी चालण्याचा आवाज माझ्या मागून येऊ लागला. मी जागीच थांबलो. तसा तो आवाज पण थांबला. परत चार पाऊलं चालत गेलो तसा परत आवाज येऊ लागला. आता मात्र खात्री पटली की कोणीतरी माझा पाठलाग करत आहे. क्षणाचाही विलंब न करता पटकन मागे वळून पाहिलं. पण दूरदूरपर्यंत चिटपाखरूही नव्हतं. मनाचा भास समजून परत चालायला लागलो. किल्ल्याच्या पायथ्याशी आलो. लाईटच्या मंद प्रकाशामध्ये तो किल्ला पूर्णपणे भकास दिसत होता. तिकडेच छोटी छायाचित्रं होती. एकदा त्या किल्ल्याच्या पूर्ण वरपासून खालपर्यंत निरखून पाहिले आणि किल्ल्यामध्ये प्रवेश केला. जसा किल्लामध्ये गेला तशी हवेची झुळूक पूर्ण अंगाला शहारून गेली. बोचरी थंडी पडलेली आणि किल्ल्याच्या आतमध्ये आल्यापासून तिची झळ जरा जास्तच जाणवत होती. तळमजल्यावरून वरती गेलो पण अजूनपर्यंत कोणाचाच सुगावा नव्हता. शेवटी कंटाळून तिकडून वरती किल्ल्याच्या टोकाला गेलो. तिकडे बसून कॅमेरामध्ये फोटो बघायला लागलो. संध्याकाळचे फोटो अगदी सुंदर टिपलेले. फोटो बघता बघता नजर फोटोवर गेली. ती म्हणजे आता मगाशी किल्ल्यामध्ये प्रवेश करायच्या आधी काढलेला फोटो. फोटोमध्ये वरच्या बाजूला उजव्या बाजूच्या बुरुजावर एक सावली दिसत होती. तिकडे थोडं झूम केलं तरी त्या सावलीचा चेहरा नीट दिसत नव्हता. जेव्हा मी फोटो काढत होतो तेव्हा तसं असं काहीच दिसलं नाही. मग या फोटोमध्ये असं का दिसलं? फोटो अजून निरखून पाहिला. पण बाकी ठिकाणी त्या फोटोमध्ये काहीच दिसलं नाही आणि मनामध्ये विचित्र भीती जाणवू लागली. पटकन उठलो आणि ती सावली जिकडे होती तिकडे जाऊ लागलो. पायऱ्या उतरून खाली आलो आणि त्या सावलीच्या दिशेने दालनात गेलो. पण तिकडे कोणीच नव्हतं. त्या दालनातून किल्ल्याच्या बाहेर बघितलं. आजूबाजूला सगळीकडे फक्त अंधाराचं साम्राज्य. तितक्यात पाठीमागून कोणीतरी धावत गेल्याचा आवाज आला. पाठीमागे वळून बघितलं तसं ती सावली पटकन डोळ्यासमोरून गेली.
त्या सावलीच्या मागावर गेलो. ती सावली पायऱ्या चढून परत वरच्या टोकाला गेली. तिकडे छोटीशी खोली होती. खोलीच्या उंबरठ्याशी उभा राहून आतमध्ये बघतच होतो की तितक्यात पाठीमागून कोणीतरी जोरात धक्का मारून आतमध्ये लोटलं. त्या धक्क्याचा प्रहार इतका जास्त होता की धडपडून आतमधल्या भिंतीवर जाऊन आपटलो. स्वतःला सांभाळून तसंच मागे बघितलं आणि समोरचं दृश्य पाहून थोड्या वेळासाठी मूकबधिरच झालो. मगाशी जी सावली बघितली ती आता सावली नसून तिचे शरीर झालेले. अंदाजे 9 फूट उंच, अंगाने धिप्पाड असे ते शरीर. शरीराचे डोळे, नाक, तोंड काहीच नव्हते. पूर्ण चेहरा सपाट, हाताची नखे इंचची इंच वाढलेली. तोंडातून किंचाळी निघाली. ते शरीर एखाद्या भुकेलेल्या सिंहासारखे माझ्यावर झेपावले. माझे शरीर त्या कडाक्याच्या थंडीतसुद्धा पूर्ण घामाने भिजून गेले. ओरडू तर कोणाला ओरडू, कोणाला हाक मारू, कोणीच माझ्या मदतीला येणार नव्हते. माझे रक्षण मला स्वतःलाच करायचे होते. सर्वांगाने ताकद लावून उठलो आणि तिकडून जीव तोडून पळण्याचा निष्फळ प्रयत्न करू लागलो. पण काहीच फायदा झाला नाही. ते शरीररूपी राक्षस दरवाजावरच उभे होते. तिकडून पळत असताना त्याने मला घट्ट पकडले आणि परत दालनाच्या आत जोरात ढकलून दिले. आता तर सर्वच पर्याय संपलेले. मनातल्या मनात देवाचं नाव घेण्यापलीकडे माझ्याकडे काहीच उरलं नव्हतं. माझे सर्व अवसान गळून पडलेले. ते राक्षस माझ्यावर झेपावू लागले. ते जस जसे एक एक पाऊल टाकत माझ्याजवळ येत होते तसतसे मी पुढे सरकत सरकत मागे जात होतो. एकाएकी ते राक्षस माझ्या एकदम जवळ आले आणि त्याच्या सपाट चेहऱ्यामधून एक किळसवाणा तोंड बाहेर काढून जोरात किंचाळी मारली. त्या किंचाळीचा प्रभाव इतका जास्त होता, 2 मिनिटांसाठी माझे पूर्ण कान बधीर झाले. मी सरकत सरकत इतका मागे गेलेलो की दालनाच्या कडेला येऊन पोहोचलो. जशी त्या राक्षसाने किंचाळी मारली तसं त्या प्रहाराने त्या सर्वात वरच्या दालनातून थेट किल्ल्याच्या खाली येऊन पडलो आणि बेशुद्ध झालो. थोड्या वेळाने जाग आली. डोकं पूर्ण भिणभिणत होतं. त्या किंचाळीचा आवाज अजून खोलवर घुमत होता. काय झालेलं काहीच समजायला मार्ग नव्हता. लगेच स्वतःला सावरलं आणि आजूबाजूला अंधार होता. मी किल्ल्याच्या खाली होतो. तिकडून बाहेर जायचा रस्ता जवळच होता. उठलो आणि बाजूला बघितलं. माझ्या बाजूला कोणीतरी झोपवलेलं पण अंधारात नीट दिसलं नाही. अजून क्षणाचाही विलंब न करता तिकडून सरळ बाहेरच्या रस्त्याला धाव ठोकली. गेटवर पहारेकरी साखर झोपेत मग्न. तिकडून जरासापण आवाज न करता बाहेर आलो. पण एवढ्या रात्री बस वगैरे काही भेटणार नव्हती. परत किल्ल्यात जायचा विचारसुद्धा आला नाही. तो खराखुरा अनुभव स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवलेला. आता कित्येक महिने तरी हा अनुभव डोक्यातून जाणार नव्हता. गेटवर पहारेकरी झोपलेले. त्यांच्याच सोबत झोपायचं ठरवलं आणि सकाळ झाल्यावर पहिल्या बसने इकडून निघायचं आणि झोपी गेलो. सकाळ झाली. सायरनच्या आधी आजूबाजूच्या गोंगाटाने जाग आली. खूप लोक जमलेली आणि पोलीससुद्धा आलेले. काय भानगड झाली म्हणून बघायला गेलो.
पोलीस आणि काही माणसं होती. ते एका शरीराला नेत होते. जवळ जाऊन बघितलं तर डोळे उघडे ते उघडेच राहिले. ते माझं शरीर होतं. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.